बारामती इथल्या आशानगर इथे नूतन उभारण्यात आलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होलार समाज मंदिराला सुनेत्रा पवार यांनी आज भेट दिली आहे. या दरम्यान सुनेत्रा पवार यांनी होलार समाजातल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत मार्गदर्शन केलंय. यावेळी होलार समाजाच्या वतीनं सुनेत्रा पवार यांचं जल्लोषात स्वागत करत भव्य सत्कार करण्यात आलाय. या दरम्यान सुनेत्रा पवार नेमक्या काय म्हणाल्यात पाहूयात.
थोडासा अलीकडे फोटोंचा खूप सगळ्यांना फोटो काढायचेच असतात, त्याच्यामुळे ह्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये थोडा तरी त्यांना वेळ द्यायला लागतो, त्याच्यामुळे वेळ होत जातो. आज आपल्या या समाज मंदिरामध्ये अतिशय चांगली वास्तू झालेली आहे, त्याच्यामध्ये येऊन समाधान वाटलं. आपल्याला माहिती आहे, आत्ताच आपल्याला सचिन सातवांनी या समाज मंदिराची आपल्या बांधणी कशी झाली किंवा पार्श्वभूमी कशी आहे हे सांगितलं. मला बारामतीकरांना आदरणीय दादांविषयी काही सांगायची आवश्यकता नाही. आताच आपल्याला एक कार्यकर्त्याने सांगितलं की दादांची मीटिंग चालली होती आणि आम्ही तिथे गेलो की आम्हाला हे समाज मंदिराचं काम करायचंय, तर त्यांनी कशा प्रकारे लगेच काम केलं. त्यामुळे मला असं वाटतं की आजच्या या आपल्या मेळाव्यामध्ये बारामतीच्या विकासामध्ये आणि आपल्या समाजासाठी खास या इमारतीची जी निर्मिती झालेली आहे त्याच्याबद्दल तुम्हा सगळ्यांचंच अभिनंदन. कारण तुमच्या समाजासाठी प्रत्येक समाजाला आपलं आपलं एक अधिकाराचं जर एक वास्तू असेल तर लग्न कार्य म्हणा किंवा इतर काही कार्यक्रम असतात, आजकाल मुलांना अभ्यासासाठी सुद्धा जागा नसते, तर अशा इमारतीमुळे त्यांना त्यांच्या म्हणजे अभ्यास असेल किंवा त्यांचे कार्यक्रम असतील, एक हक्काची एक इमारत असते. आणि त्याच्यामुळे तुम्हा सर्वांनाच ही इमारत झाल्याबद्दल आणि ती दादांनी आपल्या मागणीला मान देऊन तत्पर केल्याबद्दल सर्वांचंच मी अभिनंदन करते. दादांना एखाद्या गोष्ट कळली की एखादी अडचण आहे किंवा एखादी गरज आहे तर ती त्यांच्या आवाक्यात असेल ती लगेचच पूर्ण करायचा प्रयत्न नेहमीच करतात. मला असं वाटतं की आदरणीय दादांनी काम करताना कधीच कुठल्या जातीचा जातीवातीचा कधीच भेद बघितला नाही, सगळ्याच जाती धर्मांना बरोबर घेऊन चाललेले आहेत. कारण मी गेल्या मला वाटतं 8-10 दिवसामध्ये अनेक समाजांचे समाज मंदिर म्हणा किंवा रस्त्याची भूमिपूजन केलेली आहेत आणि याच्यावरूनच कळतं की सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा हा एक नेता आपल्याला लाभलेला आहे आणि प्रत्येकासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी मनोमन कळकळ असणारा नेता आहे. आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळेच ही एक चांगली वास्तू आपल्याला आज मिळालेली आहे.
तरी बोलायचं मी पण नाही बोललो.
मला या आज आपल्या सर्वांना एवढीच विनंती करायची आहे की आदरणीय दादा नेहमीच आपल्या सर्वांसाठी रात्रंदिवस त्यांना त्यांच्या अडीअडचणी कशा सोडवता येतील, त्यांना समाधानी कसं बघता येईल त्यासाठी आपला सर्व प्रयत्न करताना आपण सगळेचपणे पाहतात. कारण मी काय कुठल्याही अवास्तव स्टोऱ्या सांगत नाही, ते सगळं तुमच्या समोर आहे. त्याच्यामुळं मी काही सांगत नाही. तुम्ही आजपर्यंत आदरणीय दादांवरती प्रेम करत आलात आणि हीच ऊर्जा त्यांना हे सगळं करण्याचं बळ देत आलेली आहे. म्हणून मला आपल्याला एवढीच विनंती करायची आहे की बारामतीतला प्रत्येक माणूस हे दादांसाठी कुटुंब आहे आणि म्हणूनच तुम्ही आजपर्यंत दिलेली जी साथ आहे त्या साथीमुळेच दादा ज्या आज ठिकाणावर आहेत त्या ठिकाणावर आहेत आणि ही काम करण्याची ऊर्जा, ही शक्ती त्याच्यामुळे येते. आणि हेच प्रेम आणि हाच पाठिंबा कायम तुम्ही आमच्या पाठीशी द्याल हीच खात्री बाळगते. आणि आज या मेळाव्याला आपण सर्वांनी मला इथे बोलवलं आणि आपल्या सर्वांना बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
Suraj Devkate, Star Maharashtra news, Baramati.